मन मंदिरा गजर भक्तीचा.
तुला जर लग्न करायचं असेल तर भगवान विष्णू सोबत तू लग्न का करत नाही? त्यावेळेस पार्वती मातेनं सप्तर्षींना प्रेमपूर्वक खडे बोल सुनावले. माझं मन, माझं तन, माझं सर्वस्व मी भगवान शंकराला समर्पित केलेलं आहे, त्यांच्या खेरीज मी अन्य पती वरणार नाही. आणि तुम्ही जर भगवान शंकराची निंदा माझ्या समोर करत असाल तर माझी विनंती आहे ऋषीगणांनो, तुम्ही तात्काळ इथून निघते व्हा, अन्यथा माझ्या मुखातून अभद्र शब्दाचा प्रयोग होऊ शकतो. सप्तर्षी परत येऊन भगवान शंकराला सांगू लागले की सगळं जग जरी भंगतेकडे गेलं तरी पार्वती तुमचा विचार सोडायला तयार नाही, तुम्हाला लग्न पार्वती सोबतच करावं लागणार आहे. या सगळ्या घटनेचा आढावा घेता भगवान शंकराला कळत न कळत मान्यच करावं लागलं की मला पार्वती सोबत लग्न करायचंच आहे. देवतांनी सांगितलं, भोलेनाथा विचार पक्का आहे ना? म्हटले पक्का आहे. मग सोयरीक जुळवायची का? आता सोयरीक जुळवायला तज्ज्ञ माणूस लागत असतो अण्णा. काही माणसं चालू चालू चालता बोलता फोनवर सोयरिकी जुळवतात, अनुभव दांडगा आणि विश्वासाला पात्र. काही पैसे घेऊन लग्न लावून देऊ राहिले, दोनच दिवस नवरी येतील गायब होती. काही ब्रँड माणसं असतात सोयरिकेत. आमच्या अशोकांना स्ट्रॉंग नेटवर्क, फोनवर सोयरीक. नवरदेवानी विचारायचं अण्णा, अण्णांनी सांगायचं मुलगी आहे. नवरदेवानी म्हणायचं कशी? म्हणजे एकदम सुंदर, आणि चला पसंत, कधी करायचं लग्न? अण्णा म्हणले साखरपुड्यात झालं. काही ब्रँड माणसं असतात. एकच माणूस असावा सोयरिकेत, अनुभवी असावा आणि विश्वासाला पात्र असावा. आमच्या सोयरिकीत 50 म्हातारे घालून नेतो आम्ही रिक्षात, सगळी रिटायर केसेस, ऐकू येत नाही, दिसत नाही, चालता येत नाही, त्याला धरायला दुसरा. अख्खी टमटम भरली पाहुण्याच्या घरी गेला, चहा पिला, कॉफी आणली, दूध पिलं, सरबत आणलं, निंबू पिळू पिळू पोहे आणले. आणि मुलगी पाहण्याचा कार्यक्रम संपल्यावर वर बापानं म्हाताऱ्याला विचारलं, तात्या कस काय पोरगी? ते म्हणलं मला काय कळतं, मग का पोहे खायला आणलं का तुला? तुला काहीतरी कळतं म्हणून आणलं, सांग.
पण जुन्या काळातल्या म्हाताऱ्यांना तरी कळायचं बरं का अण्णा, मला कळत नाही पण मी ऐकलेलं आहे, ऐकीव आहे की जुन्या काळातली म्हातारी म्हणे जर मुलगी पाहायला गेले तर बाहेर बकेट भरून पाणी ठेवायचे आणि मुलीला सांगायचे पाय धुवून ये. पाय धुवून येण्याच्या पाठीमागचा अर्थ असा होता की तिनं पाय ओले केले की मातीच्या घरातून ती सारवलेल्या घरातून ती चालत जायची आणि तिच्या पाण्याने ओल्या पायाच्या पावलाचे ठसे खाली उमटायचे. मग त्याच्यावरून म्हातारे तिच्या पायाच्या खळगीचा अभ्यास करायचे, पायाला लवणी आहे का? जर फक्त पंजा आणि टाच उमटली तर समजायचं पोरीच्या पायाला लवणी आहे, पोरगी भाग्यवान आहे, चांगल्या नशिबाची आहे. आणि अख्खाचा अख्खा सपाट पाय उमटला की मग म्हातारे म्हणायचे सांगतो तुम्हाला विचार घेऊन, विचार तिथंच असायचा. लग्न करत असताना काय काय परीक्षण केलं पाहिजे? शास्त्रकार म्हणतात आदो कुल परीक्षेत तथा विद्या ततो दया शीलम धनम तथा रूपम देशम पश्चात विवाह येत. शास्त्रकारांनी सुभाषित सांगितलेलं आहे, लग्न करत असताना मुलाचं आणि मुलीचं कुळ पाहिलं पाहिजे, नंतर तिचं विद्या म्हणजे शिक्षण पाहिलं पाहिजे, ततो दया स्वभाव पाहिला पाहिजे, शील तिची वागणूक पाहिली पाहिजे किंवा त्याची वागणूक पाहिली पाहिजे, धन मुलगा जर असेल तर सांपत्तिक बळाने परिपूर्ण आहे का, का आपली पोरगी त्याला देऊन टाकली म्हणजे पोरीला दुसऱ्या दिवशीपासूनच खुरपण टोपलं घेऊ द्या किरण मला विषातात येऊ द्या, अशी परिस्थिती नको यायला. आता शेत म्हणलं की लोकांच्या अंगावर काटे येतात आणि मुली म्हणतात शेतकरी शेतकरी नवरा मला अजिबात नको. तुम्हालाही शेतीवाला जावई चालत नाही. पण मला एक प्रश्न पडतो अण्णा, शेतकरी नवरा चालत नाही पण एखादा उद्योग जर असताना आपण म्हणलं ना मुलाचा उद्योग आहे देऊन टाका मुलगी, शेती किती आहे त्याला? मी म्हणलं तुझी पोरगी शेतात जाणार आहे का? नाही म्हणलं वा आपल्या पोरीला आपण बंधारा नाही दाखवला. मग बांधारा दाखवला नाही तर शेती विचारतो कशाला माळ्या? काय गरज आहे अण्णा? शेतीसारखी मजा नाही दादा, करता आली नाही आपल्याला. काय ताकद आहे तिची सांगू अण्णा, एक दाणा टाकल्यानंतर 1000 दाणे करण्याची ताकद आहे शेतीमध्ये एका दाण्याची. करते की नाही? फक्त निसर्गानं साथ दिली पाहिजे. तिची माया कधीच वाया जात नाही. धरणी आईची माया कशी जाईल वाया, धरणी आईची माया कशी जाईल वाया,
धरणी आईची माया कशी जाईल वाया, धरणी आईची कशी जाईल वाया,
धरणी आईची माया कशी जाईल वाया, धरणी आईची माया कशी जाईल वाया,
धरणी आईची जाईल वाया.
लई दिवसान लई नवसान लागलय आभाळ गाया, लई दिवसान लई नवसान लागलय आभाळ गाया, धरणी आईची माया कशी जाईल वाया, धरणी आईची माया कशी जाईल वाया,
धरणी आईची माया कशी जाईल वाया, धरणी आईची माया कशी जाईल वाया.
हो क्या बात है. हे बघा ज्वारीचे धांडे, ज्वारीचे धांडे जसे असे हात कशी जाईल वाया, धरणी आईची माया कशी जाईल वाया, धरणी आईची माया कशी जाईल वाया, धरणी आईची माया कशी जाईल वाया. एक दाणा टाकल्यानंतर हजार दाणे जी देते ती काळी माया. शेतकरी आणि विवाह या विषयावर आपण बोलतोय. आदोकुल परीक्षेत तथा विद्या ततोदया शिलम धनम तथा रूपम देशम पश्चात विवाहयेत असं शास्त्रकार म्हटलेलं. मग सोयरीक जुळवायची कोणी? एकच तज्ञ नारदजी हिमालयाच्या घरी सोयरिकेचा प्रस्ताव घेऊन पाठवले. हिमालयाने नारदजीचं स्वागत केलं, मैना मातेंनी चरणवंदन केलं आणि विचारलं, बाबा येण्याचं कारण? म्हटले तुमची मुलगी, तिच्या सोयरिकेच्या संबंधानं चर्चा करायला आलोय. बाबा नवरदेव नारदानी संकेत करून अगोदरची आठवण करून दिली, तेच उमापती महादेव भगवान शंकर. माता मैनेचं मन भगवान शंकराला मुलगी देण्यासाठी धजत नव्हतं. हिमालय समजून सांगतात, जिथे नारद मध्ये आले, जिथे शिफारशीला नारदजी आहेत, तिथे आपल्याला मुलगी द्यायला काय हरकत आहे? आणि म्हणून नारदाच्या शब्दाला ग्राह्य मानून, नारदजींच्या प्रमाणाला ग्राह्य धरून माता पार्वती भगवान शंकराला देण्याचं ठरलं.
लग्नाची तिथी एक महिन्यानंतर काढली. एक महिन्यानंतर बातमी कैलास पर्वतावर गणांच्या माध्यमातून भगवान शंकरापर्यंत पोहोचवण्यात आली. भगवान शंकराचा विवाह एक महिना अगोदर राहिला. इकडे हिमालयानं लग्नाची तयारी करायला सुरुवात केली. नगर स्वच्छता चालली. नवीन नवीन प्रकारचे उपहार, उपभोग फलाहारासाठी बनवायला, व्यंजन बनवायला सुरुवात केली. एक महिन्या अगोदरपासून हिमालयाच्या घरी मुलीच्या लग्नाची तयारी चालली. असं करत करत लग्न एक दिवसावर आलं. भगवान शंकरानं किंचितही तयारी केली नाही. शिवगणांनी भगवान शंकराला सांगितलं, बाबा उद्या लग्न आहे, काहीतरी तयारी करा. आता उद्या लग्न आहे म्हटल्यावर आज नवरदेव तयारी काय करणार? हजामत करणार, दाढी सेविंग करणार, फाउंडेशन गिउंडेशन लावून मेकअप, अमुक ढमुक, कपडे चांगले. दादा, या लग्नामध्ये माणसाने किती सजा, त्याला स्वतः सजावं लागतं. पण मोठे लग्न माणसाच्या जीवनात दोन होतात. एक लग्न आपल्या जीवनात आपल्या इच्छेनं होतं आणि दुसरं लग्न आपल्या जीवनात आपल्या इच्छेच्या विरोधात होतं. पहिलं लग्न आपल्या जीवनामध्ये होतं जे मुलीसोबत असतं, दुसरं लग्न आपल्या जीवनात होतं तेही मुलीसोबतच असतं. फक्त पहिली मुलगी आपल्याला आवडणारी असते आणि दुसरी आपल्याला आवडणारी नसते. तिचं नाव आहे मृत्यूदेवी. एका लग्नामध्ये आपण संसारात जातो आणि दुसऱ्या लग्नात आपण संसारातून जातो. मरणामध्ये आणि लग्नाच्या सोहळ्यात फारसं काही अंतर नाही. एका ठिकाणी मरणाची डोली चालली होती. माणूस मेला आणि त्याची तिरडी उचलून चालवली होती. तिकडून येता येता लग्नाची डोली भेटली. जुन्या काळात नवरी डोलीत असायची. दोघींची भेट झाली. दोघींनी एकमेकांना जय श्रीकृष्णा, जय हरी, राधे राधे, काय करायचं ते केलं. त्या दोघींचा संवाद चालला. ती लग्नाची डोली मरणाच्या डोलीला म्हटली, आटपला वाटतं खेळ. ती मरणाची म्हटली, बोले बहना मुझ पर क्यों हंस रही हो? बोले और तुझ में और मुझ में कुछ भी अंतर नहीं है. बोले हमारे दोनों का जीवन एक जैसा ही है. ती मरणाची डोली लग्नाच्या डोलीला म्हणे, हसायचं काय कारण आहे? अगं आपल्या दोघींचं सगळं सारखंच आहे, काहीच फरक नाही आपल्यात. ती लग्नाची डोली म्हणली, बहना ऐसे कैसे बोल रही हो? बोले मैं झूठ ना बोलू.
बोले सच बोल, क्या बोलती है? तो ती मरणाची डोली लग्नाला म्हणली, बोले देख, लग्नावालीला म्हटली, बोले देख बहना, बोले स्नान अभी तूने भी किया है और मैंने भी किया है. बोले नए वस्त्र तूने भी पहने हैं, नए वस्त्र मैंने भी पहने हैं. बोले हल्दी तुझे भी लगाई है और हल्दी मुझे भी लगाई है. लग्नात नवरीला हळद लावतात, माणूस मेल्यावर पण माणसाला हळद लावण्याची पद्धत आहे. बोले हल्दी तुझे भी लगाई है, हल्दी मुझे भी लगाई है. बोले मेहंदी तूने भी रचाई है और मैंने भी रचाई है. बोले कंधे पर तुझे भी उठाया है और कंधे पर मुझे भी उठाया है. मरणाची डोली म्हणते लग्नाच्या डोलीला, बोले रोने वाले तेरे भी पीछे है और रोने वाले मेरे भी पीछे है. माणूस मेलं म्हणून माग रडणारे आणि पोरगी चालली म्हणून माग रडणारे. किती सुंदर सांगते पहा ती. वो बोली, संवाद कोणाचा आहे नीट ऐका. मरणाची डोली लग्नाच्या डोलीला बोलते, बोले मंगल स्नान तूने किया, मंगल स्नान मैंने किया. बोले नए वस्त्र तूने पहने, नए मैंने पहने, हल्दी तुझे लगाई, हल्दी मुझे लगाई, कंधे पर तुझे उठाया, कंधे पर मुझे उठाया, रोने वाले मेरे भी पीछे है, रोने वाले तेरे भी पीछे है. बोले दोनों में फर्क सिर्फ इतना है कि तू संसार में जा रही है और मैं संसार से जा रही हूं.
चली अरती चली, एक डोली चली, अरती चली, एक डोली चली, एक अरती चली. डोली अरती से कुछ ऐसा कहने लगी, ऐसा कहने लगी, रास्ता तूने मेरा क्यों ये खोटा किया. हेलो, रास्ता तूने मेरा यूं खोटा किया, सामने से चली तुझा ओ दिल जली, तुझा ओ दिल जली. एक डोली चली, एक अर्थी चली, एक डोली चली, एक अर्थी चली. चूड़ी तेरी हरी, चूड़ी मेरी हरी, हरी तेरी चुनरी हरी मेरी, चूड़ी तेरी हरी, चूड़ी मेरी हरी, चूड़ी तेरी हरी, चूड़ी मेरी हरी. मांग दोनों की सिंदूर से है भरी, मांग दोनों की
सिंदूर से भरी.
फर्क इतना है मुझ में और तुझ में सखी,
फर्क मुझ में है तुझ में इतना सखी.
तू पिया को चली मैं पिया से चली,
तू प्रिया से चली मैं प्रिया से चली.
हो एक डोली चली एक अर्थी चली, हो डोली एक चली एक अर्थी चली. फर्क इतना है दोनों में इतना सखी तू बता दे सखी.
एक डोली चली एक अर्थी चली, एक डोली चली एक अर्थी चली.
चार तुझ में लगे चार मुझ में लगे.
देखो ये अर्थी वाली शादी की डोली,
तू विदा हो चली मैं अलविदा हो चली.
तू विदा होकर चल रही है और मैं अलविदा कहकर जा रही हूं, बस इतना फर्क.
रास्ता तूने क्यों मेरा यूं खोटा किया, सामने से चली हो तू जल जली, हो तू दिल जली. डोली एक चली एक अर्थी चली.
बस ब्याह में और मृत्यु में अन्ना ज्यादा कुछ अंतर नहीं होता, अंतर इतना ही होता. ये ब्याह किए तो किए, नहीं भी किए तो कोई दिक्कत नहीं, वो ब्याह हर किसी को करना पड़ेगा. सज धज कर जिस दिन मौत की शहजादी आएगी, ना सोना काम आएगा ना चांदी काम आएगी. एक ना एक दिन हर किसी को जाना है. भगवान शंकर ने कहा जिनको सजना है, जिनको सजना है उनको सजने दीजिए, मैं सजने वाला नहीं. आणि का नटायचं दादा, का नटायचं? हे शरीर हा मातीचा गोळा आहे, मातीचा पुतळा आहे. याला किती सजवलं तरी एक दिवस मातीतच नेऊन घालायचं आहे ना. भगवान शंकर सजले नाही. लग्नाच्या दिवशी सकाळी भगवान शंकराला सगळे गण प्रवृत्त करतात, बाबा आज तरी ऐका, लग्न आहे तुमचं, तयारी करा. भगवान शंकर आपला वेश बदलायला तयार नाही. का बदलत नाही? देशानं, कालानं, आणि स्थितीनं जो बदलतो तो जीव आहे. देशानं, कालानं आणि स्थितीनं जो बदलत नाही त्याचंच नाव देव आहे, भोलेनाथ आहे. धोत्रात राहणारा माणूस अमेरिकेमध्ये गेला, धोत्राची लाज वाटती त्याला, सुटाबोटा देतोय ते. देशानं बदलला. गरीब होता, अंगावर कपडे नव्हते, श्रीमंत झाला, सोन्याचे जॅकेट शिवायला लागलेत लोक. काळानं बदलले, स्थितीनं. वातावरण बदललं की लोकांचे जगण्याचे ढंग सुद्धा बदलतात. जी माणसं देशानं, कालानं, स्थितीनं बदलतात, काळ त्यांना स्वतःमध्ये विलीन करून घेत असतो. पण जी देशानं, काळानं, स्थितीनं बदलत नाही ती काळ पटलावर अमर होतात. भगवान शंकर बदलले नाही, पण गणाच्या आग्रहासाठी भगवान शंकराने शृंगारच करायचा म्हणून गणाच्या आग्रहाखातीर शृंगार केला. आपला नवरदेव अंगाला पावडर लावतो, फाउंडेशन लावतो, भगवान शंकरानं अंगाला भस्म लावलं. ते साधारण भस्म नाही, चिता भस्म लावलं. संकेत आहे जगाला, शरीराची माती होणार आहे, याला सजवण्यात मजा नाही. मग आपण सुद्धा शरीराला सजवायचं, पण सजवल्याशिवाय जमत. म्हातारे माणसं सुद्धा जेव्हा मेकअप करतात तेव्हा फार वाईट वाटतं. तरुणाने आरशासमोर उभं राहावं त्यात काही वावगं नाही, पण म्हातारी जेव्हा आरशासमोर उभी राहतात तेव्हा माझं मन विचार करतं की ह्या म्हाताऱ्यानं, म्हणजे आमच्या म्हाताऱ्याबद्दल बोलतोय मी, मला गंध लावायला एवढा वेळ लागत नाही, एवढं म्हातारं नटतंय. बोलिए, सजाना चाहिए शरीर को या नहीं चाहिए? नहीं चाहिए. आइए एक भजन है, हमारे श्याम जी गाएंगे, क्या तन मांझ तारे एक दिन माटी में मिल जाना.
कबीरा मान जा, हो कबीरा मान जा, क्या तन मान तारे एक दिन माटी में मिल जाना, क्या तन मान तारे एक दिन माटी में मिल जाना,
क्या तन मान तारे एक दिन माटी में मिल जाना, क्या तन मान तारे एक दिन माटी में मिल जाना,
क्या तन मान तारे एक दिन माटी में मिल जाना, क्या तन मान तारे एक दिन माटी में मिल जाना,
हो क्या तन मान तारे एक दिन माटी मिल जाना, क्या तन मांझ तारे एक दिन माटी में मिल जाना.
पवन चले उड़ जाना रे पगले, पवन चले उड़ जाना रे पगले, समय चूक पछताना रे, समय चूक पछताना रे. क्या तन मांझ तारे एक दिन माटी में मिल
जाना, क्या तन मांझ तारे एक दिन माटी में मिल जाना.
कबीरा मान जा, कबीरा मान जा,
कबीरा मान जा, कबीरा मान जा.
हाड़ जले जैसे बन की लकड़िया, केस जले जैसे घासा,
ओ केस जले रे जैसा घासा, ओ केस जले रे जैसा घासा.
हाड़ जले जैसे बन की लकड़िया, केस जले रे जैसे घासा,
केस जले रे जैसा घासा, केस जले रे जैसा घासा.
कंचन जैसी काया जल गई,
ओ कंचन जैसी काया जल गई,
कोई ना आए पासा रे, कोई ना आए पासा रे. क्या तन मांझ तारे
एक दिन माटी में मिल जाना, क्या तन मांझ तारे एक दिन माटी में मिल जाना,
क्या तन मांझ तारे
एक दिन माटी में मिल जाना, क्या तन मांझ तारे एक दिन माटी में मिल जाना.
तीन दिना तेरी तिरिया रोए, तेरा दिना तेरा भाई,
तेरा दिना तेरा भाई.
तीन दिना तेरी तिरिया रोए, तेरा दिना तेरा भाई,
तेरा दिना तेरा भाई, हो तेरा दिना तेरा भाई.
जन्म जन्म तेरी माता रोए,
जन्म जन्म तेरी माता रोए,
करके आस पराई रे, करके आस पराई रे. क्या तन
मांझ तारे एक दिन माटी में मिल जाना, क्या तन मांझ तारे एक दिन माटी में मिल जाना,
क्या तन मांझ
तारे एक दिन माटी में मिल जाना।
कबीरा मान जा, ओ कबीरा मान जा, कबीरा मान जा, कबीरा मान जा, मान जा.
क्या तन.
मन मंदिरा गजर भक्तीचा.